मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी करा हा प्रभावी उपाय, ज्यामुळे अरिष्टातून आपला बचाव होईल, उद्भवलेल्या संकटातून मार्ग मिळेल आणि घरात सुखशांती लाभेल. दृश्य अदृश्य शक्तींचा त्रास आपल्याला होणार नाही, सौख्य लाभेल. तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ घेता येईल. मित्रांनो, हा अत्यंत प्रभावी आणि गुप्त उपाय आहे, तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपणास काही उपासना तोडगे सांगत आहे, तेव्हा हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. मित्रांनो, रामनवमी येत आहे. रामनवमीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. श्री रामनवमीच्या दिवशी स्नानादी कर्मे आटोपून श्रीराम श्री हनुमंतांची विधिवत पूजा अर्चना करायची आहे. मित्रांनो, यानंतर आपल्याला पुढील मंत्र किमान एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा जपायचा आहे. मंत्र आहे हनुमनम सर्वधर्मज्ञ सर्व कार्य विधायका कस्मादागतोत्पातम नाशयाशु नमोस्तुते. मित्रांनो, हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा जपायचा आहे. नंतर या उपासनेच्या प्रभावाने नक्कीच आपल्या कुटुंबियांवरील दृश्य अदृश्य शक्तींचा त्रास कमी होईल, अरिष्टातून मार्ग मिळेल. मित्रांनो, यानंतर मंदिरात श्री हनुमंताच्या अंगावरील शेंदूर घरी आणून दरवाजावर शेंदुराने श्रीराम लिहावे. वास्तूत सुद्धा शेंदुराने श्रीराम लिहावे. काळ्या कापुराने आरती करून आपल्या घरात ही आरती फिरवावी. मित्रांनो, हा उपाय श्रद्धेने विश्वासपूर्वक करावा, जेणेकरून आपल्याला शुभफलिते प्राप्त होतील, इच्छा प्रकट होईल, घरामध्ये सुखशांती नांदेल. मित्रांनो, हा जप जर आपण पोवळ्याच्या माळेवर केला तर नक्कीच हा मंत्र लाखपटीत सिद्ध होईल. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.